परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतकरी व नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. राज्य शासनाने या परिस्थितीची गंभीर दखल घेतली असून शेतकरी व नागरिकांना निश्चितपणे भरीव मदत केली जाईल, असे आश्वासन राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी दिली. पाटील यांनी आज परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टी बाधित झालेल्या क्षेत्राला भेट देऊन पिकांची पाहणी केली व शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या. या आसमानी संकटामुळे शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, शासन आपल्या पूर्णपणे पाठीशी आहे. शासनाकडून जास्तीत जास्त मदत आपल्याला दिवाळीपूर्वी मिळवून दिली जाईल, असा दिलासा त्यांनी शेतकऱ्यांना दिला. पाटील यांनी आज पूर्णा तालुक्यातील धानोरा काळे, गंगाखेड तालुक्यातील धारासूर, परभणी तालुक्यातील साळापुरी, ब्रह्मपुरी गावाच्या शिवारातील पिकांची पाहणी केली. तसेच धानोरा काळे येथील तुडुंब वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पात्राची पाहणी केली. साळापुरी येथे अतिवृष्टीने घरांची पडझड झालेल्या व सध्या प्राथमिक शाळेत स्थलांतर केलेल्या तेथील कुटुंबियांची भेट घेऊन त्यांची आस्थेवाईकपणे चौकशी केली व त्यांना शासनाकडून आवश्यक ती मदत देण्याचे आश्वासन दिले. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर यांच्यासह उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, जीवराज डापकर, तहसीलदार कृषी पशुसंवर्धन व इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पाटील म्हणाले की, शेतकऱ्यांच्या बाबतीत राज्य शासन अतिशय संवेदनशील आहे. कुठलेही गाव व शेतकरी मदतीपासून वंचित ठेवला जाणार नाही. एन डी आर एफच्या निकषानुसार सध्या शेतकऱ्यांना तातडीने मदत केली जात आहे, परंतु अतिवृष्टीने झालेल्या मोठ्या नुकसानीची स्थिती पाहता व शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेऊन अधिकची मदत निश्चितपणे दिली जाईल. पिकाशिवाय घरे, जनावरे यांचे जे काही नुकसान झाले आहे त्यासाठी देखील मदत दिली जाईल. राज्यात काही जिल्ह्यांचा अपवाद वगळता सर्वच जिल्ह्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विशेषतः मराठवाड्यामध्ये नुकसानीचे प्रमाण अधिक दिसून येत आहे. ही शेतकऱ्यांसाठी अतिशय चिंतेची बाब असली तरी त्यांनी अजिबात घाबरू नये. या संकटाच्या काळात राज्य शासन आपल्या पाठीशी ठामपणे उभं आहे. शेतकऱ्यांना अधिकाधिक मदत मिळवून दिली जाईल, अशी ग्वाही राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद आबा पाटील यांनी देऊन नुकसानीचे तातडीने पंचनामे पूर्ण करून शासनाला अहवाल सादर करण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला दिले. परभणी जिल्ह्यातील पीक नुकसानीची पाहणी केल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत पाटील बोलत होते. बैठकीला पालकमंत्री मेघना बोर्डीकर, खासदार संजय जाधव, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मनपा आयुक्त नितीन नार्वेकर आदी विभागप्रमुख उपस्थित होते. प्रारंभी जिल्हाधिकारी चव्हाण यांनी सादरीकरणाद्वारे जिल्ह्यातील पर्जन्यमान, पेरणी, अतिवृष्टी व पुरामुळे झालेले नुकसान, एक जून ते आजपर्यंत अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा एकत्रित प्राथमिक अहवाल, जून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यातील नुकसानीपोटी प्राप्त अनुदान तपशील, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून करण्यात आलेल्या कारवाईबाबतची सविस्तर माहिती दिली. परभणी जिल्ह्यात जून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या काळात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने तातडीने एकशे अठ्ठावीस कोटींचा निधी मंजूर केला, असे सांगून पाटील म्हणाले, सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीपोटी आणखी निधी जिल्ह्याला दिला जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करू नये. प्रशासनाने नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शासनाला अहवाल सादर करावा. पंचनामे करताना लवचिकता ठेवावी. जेवढे काही नुकसान झालेले आहे त्याच्या संपूर्ण नोंदीचा समावेश असावा. जेथे जाता येत नाही त्या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून केलेले पंचनामे आणि स्वतः शेतकऱ्यांनी मोबाईलद्वारे काढून दिलेले फोटोही ग्राह्य धरले जातील. टंचाईचे निकष अतिवृष्टीला लावून अधिक मदत दिली जाईल. खरडून गेलेल्या जमिनीसाठी हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये मदत दिली जाते. यामध्ये वाढ करून मदत मिळवून दिली जाईल. जिल्ह्यातील सर्वच बावन्न मंडळात अतिवृष्टी झाल्याचे ग्राह्य धरून त्या दृष्टीने आवश्यक कारवाई करण्याच्या सूचना पाटील यांनी यावेळी दिल्या.